नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत चुलीमध्ये भाजलेल्या वांग्याचे झटपट आणि चमचमीत भरीत कसे बनवायचे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 2 वांगी घेतलेली आहेत, मध्यम आकाराची आहेत. तर ही दोन्ही वांगी मी चुलीमध्ये जो विस्तव असतो त्याच्यामध्ये भाजून घेणार आहे. तर पाहू शकताय चुलीमधली लाकडं बंद केलेली होते आणि त्याच्यामध्ये फक्त विंगळ होते, त्याच्यामध्येच मी ही वांगी जी आहेत ती दोन्ही भाजून घेणार आहे. तर अशा प्रकारे वांगी मी ठेवलेली आहेत आणि त्याच्यावरती अशा प्रकारे विंगळ किंवा जो जाळ असतो तो टाकून घ्यायचा आहे. म्हणजे आपली वांगी जी आहे ती पूर्ण चारी साईडून छान अशी भाजली जातील. तर पाहू शकताय अशा प्रकारे चुलीमध्ये. तर आमच्या इकडं चुलीमध्ये अशी वांगी भाजली जातात भरिताची. आता गॅसवरती पण भाजतात, पण आम्ही लहानपणापासून बघायचो असं चुलीमध्ये वांगी भाजून त्याचं भरीत बनवलं जायचं. तर इथे मी विस्तव वांग्यांवरती टाकलेला आहे. आता एक 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. पाहू शकताय चाकूच्या साहाय्याने मी चेक केलेला आहे, वांगी छान आतपर्यंत भाजलेली आहेत. तर आता ही वांगी विस्तवमधून बाहेर काढून घ्यायची आहेत आपल्याला. तर ही दोन्ही वांगी छान चारी साईडून आपली भाजलेली आहेत आणि चुलीमध्ये भाजलेल्या वांग्याच्या भरिताची चव खूप छान लागते. आणि मी इथं भरितासाठी वापरली जातात ती मोठी वांगी वापरली नाही आहेत, रेग्युलर वापराची छोटी जी वांगी असतात तीच वापरलेली आहेत. त्याच्यानंतर आता ही भाजलेली वांगी गार करून घ्यायची आहेत आणि त्याच्यावरच्या साली पूर्ण काढून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. तर इथं मी पूर्ण साली काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्याचा जो वरचा देठ असतो तो काढून टाकायचा आहे आणि वांगं खोलून बघायचं आहे, किडे वगैरे असण्याची शक्यता असते, तर वांगं खोलून बघायचं आहे. आणि अशा प्रकारे दोन्ही वांगी मी सोलून घेतलेली आहेत आणि त्याचा देठ काढून टाकून त्याचा जो गर असतो तो फक्त एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा गर जो वांग्याचा घेतलेला आहे बाउलमध्ये तो चमच्याच्या साहाय्यानं बारीक करून घ्यायचा आहे. वांगी छान शिजली की ती पटकन बारीक होतात. तर वांगी व्यवस्थित शिजली गेल्यामुळे चमच्याच्या साहाय्यानंच मी ती बारीक करून घेतलेली आहेत. तर इथं मी वांगी बारीक करून घेतलेली आहेत बाउलमध्ये. आता काय करायचं आहे, एक मोठा कांदा मी चॉपरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, तो या वांग्यामध्ये टाकायचा आहे. तर कच्चा कांदा टाकल्याने ह्याची चव खूप छान येते. आता कांदा टाकून झालेला आहे. त्याच्यानंतर मी अर्धा टोमॅटो जो होता तो सुद्धा बारीक चिरून ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. त्याच्यानंतर थोडी ओली कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून ह्याच्यामध्ये टाकायची आहे. आता कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर मी याच्यामध्ये टाकलेले आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद. त्याच्यानंतर लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे वापरा, कमी जास्त. इथे मी मोठा अर्धा चमचा लाल तिखट वापरलेला आहे. त्याच्यानंतर एक 2 चमचे होईल इतकं कच्चं तेल याच्यावरती टाकायचं आहे. तर वरूनच कच्चं तेल टाकायचं आहे आणि हे सर्व चमच्याच्या साहाय्यानं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तर व्यवस्थित चमच्याच्या साहाय्यानं सर्व हे मसाले वगैरे मिक्स करून घ्यायचे आहेत.
आणि अशा प्रकारे झटपट आणि चविष्ट आणि चमचमीत असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. कच्चा टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर टाकल्याने याची चव खूप छान आणि वेगळी लागते. आणि सोबत मी इथं तांदळाच्या भाकरीसोबत हे भरीत घेतलेलं आहे. तांदळाच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागतं, खूप छान. तुम्ही पण हे भरीत कधी ट्राय केले का ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर आमच्या इकडं अशाच प्रकारे हे वांग्याचं भरीत केलं जातं. त्याच्यासोबत मी कच्चा कांदा ठेवलेला आहे आणि मिरचीचं लोणचं. तर ह्या भरिताची चव अप्रतिम लागते. तुम्ही नक्की या पद्धतीने बनवा आणि मला कमेंट्समध्ये कळवा कसं झालेलं आहे भरीत. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही बरं का. चला तर मग पुन्हा भेटणारच आहोत एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.